नमस्कार मित्रांनो, आज आपण शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान आहे आणि त्या मैदानाचं खास आकर्षण असणारे बकासुर आणि मथुर. तर त्या मैदानावरती तर कोणती कोणती बैल आली त्या ह्या ती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणती कोणती बैल आणलीत तुम्ही आज?
नमस्कार. शंभू आणलाय, पाटील येतोय, शिवा आहे,
हं. आणि शिवा, शंभू आणि पाटील येतोय.
येतोय.
शुभेच्छा दादा तुम्हाला मैदानाला.
धन्यवाद.
संभाजीनगरवरून आलेत मित्रांनो हे बैल. नमस्कार दादा, कोणती कोणती बैल आणलीत आज?
नमस्कार. अं, सोन्या आणि माणिक.
आणि कोणाबरोबर पळणार आहे काय?
माणिक आता बघू बलमासोबत आहे.
बालमा. ओके, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
कनेरखेडचा माणिक आहे मित्रांनो, सध्या जास्त सगळ्यात टॉपला फॉर्मला असलेला बैल, बालमासोबत पळणारे सातारा एक्सप्रेस. दादा नमस्कार, कोणती कोणती बैल आणली आज?
शिवन वजीर आणला पिंपुडचा.
पिंपोडचा वजीर आणि दुसरा कोणता आहे?
हरणे आहे.
हरण्या. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, कोणता बैल घेऊन आले आज?
नमस्कार. सुसगावचा बाब्या,
सुसगावचा बाब्या. कोणाबरोबर पाहणार आहे काय?
उडान म्हणून बैल आहे.
हां हां, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, काय नाव आहे बैलाचं?
मंगळ खेड खेड नांदगी.
मंगळ्या. गाव कोणतं? खेड नांदरी. कोणाबरोबर पाळणार आहे का?
आज देवर मधला बैल आहे.
देवरुखमधला का? शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो.
नाव काय तुझं?
सुंदर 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 बैलाचं नाव आहे.
तुझं नाव काय? तन्मय. सुंदर. गाव कोणतं आहे?
तडावलं.
ढवळ. कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज इस्पिक.
इस्पिक बरोबर. शुभेच्छा तुम्हाला. नेरावागाचं वादळ पण आलंय. दादा नमस्कार, काय बैल कोणती कोणती आणली तुम्ही?
नमस्कार. आज पाटील आणलाय आणि सर्जा आणलाय.
सर्जा. कोणाबरोबर पायरा आहे काय?
आज सर्जा वाऱ्याच्या हरण्यावर आहे आणि पाटील फायर बर आहे लोखंड.
हम्म, हम्म. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
शारदा पाटील पुणे. लक्ष आहे मित्रांनो. गेम चेंजर परशा पण आला मित्रांनो. महाराज पण आला मित्रांनो. कोणाबरोबर पाहणार आहे काय?
काय अजून नक्की नाही, शेटला माहिती आहे.
बघा मित्रांनो, गाडीतूनच त्याचं पाळण्याचे म्हणजे जोश दाखवतोय तो.
लागलं या गाडीनं पडलो.
आज कोणासोबत बादलचं नियोजन केलं?
गाव कोणतं? शिरंबे. शिरंबे. कोणता बैल आणलाय का?
लक्ष घेऊन आलो.
लक्ष. मित्रांनो, शिरंबेचं लक्ष आलेलं आहे बघा. कसं काय नियोजन आज कोणासोबत?
आज साहेबांनी नियोजन केलं, काय माहित नाही. बरं, गावचं मैदान. चालतं, शुभेच्छा तुम्हाला. आपशिंगी. कोणता बैल आणलाय का? रुद्रा. रुद्र. मित्रांनो, आपशिंगीचा रुद्र आलेला आहे बघा. आज अं, नियोजन कुणासोबत पळणार आहे का?
साहेबांनी केले.
बर बर एकत्र आहेत का बैल दोन्ही पण? हा. बर, शुभेच्छा तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय बैलाचं नाव आहे?
रुद्रा.
रुद्रा. कुठून आले काय?
रायगाव.
रायगाव. कोणाबरोबर पळणार आहे आज?
कोंडवकरांचा तो.
चंदरसोबत. शुभेच्छा दादा तुम्हाला.